नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक 21 छोटेसे बहिणभाऊ या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, कवितेच्या ओळी पूर्ण करा. छोटेसे बहिणभाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. दुसरं, प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू, अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच होऊ. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1 नंबर, कोणकोणत्या गोष्टींना नवीन बहार येईल? उत्तर, शेतांना, मळ्यांना, फुलांना, फळांना नवीन बहार येईल. बहीण भाऊ मोठे होऊन काय करणार आहेत? उत्तर, छोटेसे बहीण भाऊ मोठे होऊन उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देणार आहेत. प्रश्न तिसरा, बहीण भाऊ आनंद कशा प्रकारे वाटणार आहे? उत्तर, बहीण भाऊ निर्मळ मनाने आनंदभराने आनंद वाटणार आहेत. प्रश्न चौथा, छोटेसे बहीण भाऊ ओसाड उजाड जगांवर काय फुलवतील? उत्तर, छोटेसे बहीण भाऊ ओसाड उजाड जगांवर सुंदर बागा फुलवतील. प्रश्न तिसरा, 1-2 वाक्यांत उत्तरे लिहा. 1, बहीण भाऊ उद्याच्या युगाला जगाला कसा आकार देणार आहेत? उत्तर, नवीन. बहीण भाऊ वयाने कसे आहेत? उत्तर, छोटेसे. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तर लिहा. छोटेसे बहीण भाऊ मोठे होऊन काय काय करणार आहेत? उत्तर, छोटेसे बहीण भाऊ भविष्यात मोठे होऊन उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देणार आहेत. ओसाड उजाड जगांवर सुंदर बागा फुलवणार आहेत. निर्मळ मनाने आनंदभराने आनंद देणार आणि घेणार आहेत. अशा प्रकारे विविध देश, भाषा, वेश असणाऱ्या लोकांसह एकत्र राहणार आहेत, त्यांच्यात मिसळून एकच होणार आहेत. प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. उत्तर, जग, विश्व, आभाळ, नभ, फुल, सुमन, आनंद, हर्ष, ओसाड, उजाड, भाऊ, बंधू. प्रश्न सहा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. छोटेसे, मोठेसे, नवीन, जुना, अनेक, एक, एकत्र, वेगवेगळे, आनंद, दुःख.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.